माझे नाव चैत्राली भूषण जगताप. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा अजमेर सौंदाणे, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक.
नमस्कार, माझे नाव श्रावणी विनोद सोनवणे, इयत्ता चौथी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक आदर्श शाळा अजमेर सौंदाणे, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक.
आज 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. त्याबद्दल आम्ही कविता सादर करीत आहोत. त्या कवितेचे नाव आहे होय मी सावित्रीबाई फुले बोलते. होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी बोललेली नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचे गोटून गोटून क्रीम केले. चक्क माझी देवी बनवून मला फोटोमध्ये फ्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसे माझे सोयीनुसार कौतुक करता. खरे दुःख याचे की तुम्ही मला गृहीत धरता. त्याचा राग मी तुमच्या समोर खोलते. होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ व्हावा. सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्या. ज्या माझ्या वारसा सांगतात त्याच बेईमान झाल्या. असे होईल मला काय माहीत. मला कुठे पुढचे दिसले होते. एवढ्या मोठ्या जगासाठी मी शिव्या शाप दगडाबरोबर शेणही सोसले होते. तुमच्या शब्दात सांगायचे तर आज मी रात्र दिवस घासले होते. आज मी कसले घाव झेलते. होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते.
आम्ही कोणकोणते विष पचवले आहे, हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला डिचवले आहे. म्हणूनच तुमच्या या बहिऱ्या कानी हे गाऱ्हाणे घालते. होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय मावल्यांनो, लेकी बाळींनो, तुम्ही शिकलात सवरलात, पण नको तेवढ्या शाण्या झालात. विकृत विमुक्तीच्या प्रत्येक जणी काण्या झालात. माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबतात. या सर्व संतापापुढे आज मी भीडभाड बोलते. होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. तुम्हाला आज काही सुद्धा सोसायचे नाही. काढणारे काढीत आहे, तुम्हाला शाळा काढीत बसायचे नाही. तुम्ही फक्त पुरोगामित्वाचा खरा वसा घ्यायलाच पाहिजे. एखादा दुसरा यशवंत शोधून त्याला आधार द्यायलाच पाहिजे. शाळा कॉलेज पीक तर हायब्रिड सारखे डोलते. होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मनमानी आणि सौरचाराला पुरोगामित्वाचे लेबल लावले. यासारखी दुसरी सोपी युक्ती नाही. फक्त नवरे बदलणे, घटस्फोट घेणे ही काही स्त्रीमुक्ती नाही. माझी खरी लेक तीच जी स्वतःची भाषा बोलते. होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते.
माझी खरी लेक तीच अस्त्यापुढे झुकत नाही. कोणत्याही बुवा बाबाकडे आंधळेपणे माथा टेकीत नाही. आमच्याच माती आमच्याच कडून दुजाभाव बघावा लागला. माझा फोटो काढण्यासाठी GR काढावा लागला. काही समाजासाठी करावं तेव्हा पोटात गोळा येतो. सावित्रीशिवाय ज्योतिबा, ज्योतिबाशिवाय सावित्री. एकटे दुकटे कधी नेता येणार नाही. विचारांची ही गोटी सुनांना लागावी म्हणून लेकींनो, मी तुम्हाला सांगते. होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. धन्यवाद.
क्लॅप्स.